अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपल्याला 20 ते 26 तारखेपर्यंत एप्रिल महिन्यामध्ये आपली येणारे स्वामी पुण्यतिथी आणि त्या निमित्ताने श्री गुरुचरित्र हे पारायण करायचंय. आता गुरुचरित्र पारायण करायच्या वेळेस बऱ्याच लोकांना माहिती नसतं की ताई जेवणामध्ये आपण कोणते कोणते पदार्थ खाऊ शकतो, बऱ्याच लोकांना माहिती नाही. आणि त्यामुळे काय होतं, आपले बरेच सेवेकरी आपले पारायण करायचं असतं गुरुचरित्राचं, पण त्यामुळे जेवणाच्या नियमांमुळे सोडतात किंवा नको बाबा माझ्याकडनं नियम चुकला किंवा इकडे तिकडे झालं तर मला पाप लागेल किंवा माझ्याकडनं चूक झाली तर उगाच जे पुण्य असतं ते पण वाया जाईल असं बोललं जातात आणि घाबरतात पारायण करण्यासाठी. तर त्यासाठीच तुम्हाला आज मी पदार्थ जे आपण खाऊ शकतो अशा पदार्थांची नावं आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सगळ्यात आधी सांगेल, हे 7 दिवस कुठे निघून जातात तुम्हाला कळणार देखील नाही. भरपूर ज्या भाज्या ज्या असतात त्या आपल्याला म्हणजे खायला असतात त्या काळामध्ये. आणि खरं तुम्हाला सांगते, तुम्ही एक वेळा मनाची जिद्द घ्या आणि स्वतः श्री गुरुचरित्र ग्रंथाचं, dindoripranit या ग्रंथाचं पारायण करून बघा महिलांनो. तुम्हाला सांगते, तुम्हाला जेवणाची भूक सुद्धा लागत नाही. आपण एवढं त्या नामस्मरणामध्ये आपल्या गुरूंच्या चरणी असतो तर आपले कुठे 7 दिवस निघतात ते कळत देखील नाही. आणि खूप एक आनंद किंवा आपल्या मनाचं बोलतो ना भाव जर राहिला ना तुमच्या मनात, कुठे कशाच म्हणजे कुठल्या कुठे सेवा होतात ते देखील आपल्याला कळत नाही. भराभर आपले दिवस निघून जातात 7 दिवस जे असतात. तर तुम्हाला सांगेल, आपल्याला जेवणामध्ये या 7 दिवसांमध्ये आपल्याला जेवणामध्ये काय काय आपण जेवण करू शकतो ते पदार्थ आपण बघणार आहोत. तर आपल्याला जसं गुरुमाऊली सांगत असतात तर फळभाजी, पालेभाजी आपण खाऊ शकतो. द्विदल धान्य हे खायचं नसतं. द्विदल धान्यामध्ये येत असतात बघा, द्विदल धान्य खायचं नाही किंवा बाहेरचं परान्न आपण घ्यायचं नाही किंवा बाहेरचे मैद्याचे पदार्थ असतात ते आपल्याला खायचे नसतात. आणि हे का आयुष्यभरासाठी नाही तर फक्त 7 दिवसांसाठी नियम असतात. आणि आपल्याला फक्त हे 7 दिवस हे सात्विक भोजन खायचं आहे, एवढं प्रयत्न आपल्याला करायचंय, बाकी काही नाही. जेवण करायचंय. उपवास करायचा का ताई? तर नाही, उपवास करत नाही. हा पण एक ताईंचा प्रश्न होता मागे की उपवास करतात का गुरुचरित्र पारायणासाठी, तर उपवास करत नाही. वाटल्यास तुम्ही एक धान्य जे बोलतात, बऱ्याच महिला म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने पारायण करत असतात, ते सुद्धा तुम्हाला पुढे मी सांगते. पण आधी भाज्या सांगते की कुठल्या कुठल्या आपण खाऊ शकतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल फळभाज्यांमध्ये कुठल्या भाज्या येतात त्यांचा समावेश होतो. बटाटे, टोमॅटो, मिरची म्हणजे हिरवी मिरची, ढोबळी मिरची पण चालते, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, वाल चालत असतो, रताळे चालतात, नंतर म्हणजे श्रावणी घेवडा जो बोलतात तो देखील चालतो, हिरवी मिरची सांगितली, सुरण चालत असतं, फ्लावर चालत असते, पत्ता गोबी चालत असते, भेंडी चालते, गिलकं असतं, गिलक्याला घोसळ बोलतात बघा बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जी भाषा असते ती वेगवेगळी असते, म्हणून गिलक म्हणजेच घोसळ, दोडके चालत असतात. हे पदार्थ आपल्याला खायला फळभाज्यांमध्ये चालतील, हे लक्षात घ्या. त्यानंतर पालेभाजी ज्या असतात, पालेभाजींमध्ये बघा मेथी आणि शेपू जो असतो तो चालत नाही. आता चालत नाही म्हणजे खायला चालतो त्याबद्दल नाही, पण या दोन पदार्थांचा जर तुम्हाला त्रास होत असेल, मेथी अशी म्हणजे भाजी आहे की त्याचा ऍसिडिटीचा बऱ्याच लोकांना त्रास होतो, तर त्यांनी खाऊ नये असं सांगेल. म्हणजे आपल्याला बैठक जास्त वेळ करायची असते पारायणासाठी, त्यामुळे तुम्हाला ऍसिडिटी होण्याची शक्यता असते, म्हणून मेथी टाळावी. मी खात असते, मला त्रास नसतो होत मेथीचा, त्यामुळे मी खाते मेथी. पालक जो असतो त्याच्यामध्ये शेपू असतो बघा, शेपू पालक जो बोलतो त्याचे ढेकर आपल्याला वारंवार येत असतात. आपल्याला पारायण करत असताना ढेकर यायला नको याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि ऍसिडिटीमुळे गॅस पास व्हायला नको आपल्या शरीरातून, ही सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे जेव्हा पारायण करतो. म्हणून या दोन वस्तू टाळायचा प्रयत्न करा. ज्यांना त्रास होत असेल त्यांना सांगेल. आता शेपूचा तर त्रास सगळ्यांना होतो म्हणून शेपू खाऊ नका. वांगे देखील गुरुमाऊलींनी वर्ज्य सांगितलेले आहेत, वर्ज्य म्हणजे खायचे नाहीत. तसंच तुम्हाला सांगेल काकड्या खाऊ शकतात, लाल माठ जो असतो तो खाऊ शकतात. नंतर फळं जे असतात आपले फळ, सगळे फळं खाऊ शकतात. ड्रायफ्रुट्स असतात ते देखील तुम्ही संपूर्ण ड्रायफ्रूट जेवढे असतात तेवढे तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतर दही, दुधाचे जे पदार्थ असतात बघा, दूध चालेल, दही चालेल, ताक चालेल. त्यानंतर कढी असते, कढी सुद्धा चालेल. आता एका ताईंचा असा प्रश्न होता की ताई कढी करत असताना बेसन पीठ आपण टाकत असतो, मग ते चालेल का? तर बेसन पीठ थोडंच टाकतो आपण, जास्त नाही टाकत. तर आपल्याला डाळ म्हणजे खायची नाहीये, डाळींची भाज्या वगैरे बनवते ते खायची नाही, तर थोडं डाळीचं पीठ आपण टाकतो किंवा मग तुम्ही दाण्याचं कूट किंवा अशा पद्धतीने करू शकतो, किंवा बिना याचं नुसती फोडणी देऊन कढी तुम्हाला खायची असेल तर खाऊ शकतात, किंवा 7 दिवस नाही खाल्लं तरी चालेल, पण दिलेली आहे गुरुमाऊलींनी कढी चालेल असं म्हणून. नंतर जिरं, कोथिंबीर चालते, कढीपत्ता हा चालत असतो भाजीच्या फोडणीसाठी आपल्याला चालेल. लाल चटणी चालत असते. काळा मसाला मात्र आपल्याला चालणार नाही. काळा मसाला जो असतो बघा, काळा मसाला आणि कांदा लसूण हे वर्ज्य असतं, कारण काळा मसाला जो असतो त्यामध्ये गरम मसाले जे असतात त्यांचा समावेश असतो आणि कांदा लसूण देखील चालत नसतं. हे पदार्थांमध्ये तामसी पदार्थ येतात. कारण बघा हे का वर्ज्य असतात, कारण गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा आपण वाचन करत असतो, गुरुचरित्र ग्रंथ वाचन करत असताना आपल्या शरीरामध्ये ऊर्जा हे होत असते. ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा संचार जास्त प्रमाणात होतो, उष्णता हीट वाढत असते आपल्या शरीराची. परत आपण हे पदार्थ जर खाल्ले म्हणजे काळा मसाला ऑलरेडी गरम असतो, तामसी वृत्ती जी असते ती आपली व्हायला म्हणजे होऊ शकते, किंवा कांदा लसूण यासाठी वर्ज्य केलं जातं. त्यामुळे आपण शांत राहावं हा एक प्रयत्न राहतो. या मसाले जे असतात हे वर्ज्य केले जातात.
आणि आपल्या गुरूंसाठी आपण एवढं करू शकतो. आणि दत्त महाराजांना ही वस्तू चालतच नाही. काळा मसाला झाला, कांदा लसूण, त्यामुळे देखील जिथे आध्यात्मिक एक कारण असतं ते त्यामुळे देखील खात नाही, महाराजांना चालत नाही, म्हणून आपण देखील वर्ज्य करायचं असतं. ठीक आहे. आणि तुम्हाला वैज्ञानिक कारण देखील मी सांगितलं. आता त्यानंतर तुम्हाला सांगेल द्विदल धान्यांमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं कडधान्य असतात ते चालत नाही. त्यामध्ये बघा शेंगदाणे देखील येत असतात. माझा प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल, माझा एकही व्हिडिओ असा नाही की शेंगदाणे एका व्हिडिओमध्ये सांगितलं खा आणि दुसऱ्यामध्ये सांगितलं नका खाऊ. तर मी खात नाही म्हणून मी तुम्हाला पण नाही सांगेल. आणि केंद्रात देखील विचारलं मी, कारण एका ताईंचा प्रश्न होता म्हणून मला शंका आली, तर ताई कोणी हो बोलतं शेंगदाणे खायला, कोणी नाही बोलतं. तर तुम्हाला सांगेल केंद्रात विचारलं तर केंद्रातून नाहीच उत्तर आलेलं आहे, शेंगदाणे चालत नाही. त्यामुळे मी तुम्हाला नाही सांगेल. शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला खायचं असेल तर खाऊ शकतात. स्वामी समर्थ. पुढे तुम्हाला सांगेल मैद्याचे पदार्थ जे असतात ते खायचे नसतात. आता मैद्याचे पदार्थ कुठे कुठे येत असतात बघा, आपले बिस्किट, टोस्ट, खारी जे असतात किंवा बटर वगैरे. बऱ्याच लोकांना चहा बरोबर मला सवय आहे ताई, चहा बरोबर मी रोज खात असते, तर मग खाऊ शकते का? तर तुम्हाला सांगेल हे 7 दिवस आपण नाही खाल्लं तर काही बिघडणार नाही, काही होणार नाही. आणि तुम्हाला सांगेल एवढं तर आपण करू शकतो आणि बिना खायचं काही बदल घडत नाही, त्यामुळे बंद करू शकतात 7 दिवसासाठी, कारण मैद्याचे पदार्थ हे वर्ज्य असतात. त्यामुळे आता पुढचा प्रश्न असा होता की ताई जे भात असतो, एकधान्य म्हणजे काय नेमकं? तर एकधान्य म्हणजे गव्हाची चपाती किंवा गव्हाच्या पिठापासून जी चपाती किंवा गव्हाच्या पदार्थाचा तुम्ही खीर खाऊ शकतात. गव्हापासून पण चालेल तुम्हाला खायला. गव्हाची चपाती जी असते ती चालत असते, तेच म्हणजे एकधान्य असतं. ज्वारी बाजरी जे असतं ते खायला नाही बोलतात गुरुमाऊलींनी, फक्त चपाती सांगितलेली आहे हे 7 दिवसांसाठी. ठीक आहे, तर तुम्ही या पद्धतीने खा. आता एका ताईंचा प्रश्न होता की ताई मला खूप त्रास होतो, तर मी ज्वारी किंवा दादर जी बोलली जाते त्याच्याच भाकरी खात असते, गहू खात नाही. तुम्हाला शरीराचा प्रॉब्लेम असेल काही तर तुम्ही नक्कीच तुम्हाला सांगेल, तर मग तुम्ही गहू खाऊ नका, फक्त दादरची भाकर खा, 7 दिवस ते खाऊ शकतात, या पद्धतीने खा. एका ताईंचा प्रश्न होता की ताई आमचं जेवण जे असतं नेहमीचं, जसं कोकण विभाग असतो बघा, तिथे भातच जेवण हा मेन आपला म्हणजे भात मानला जातो, तांदूळ खाल्ला जातो, त्याशिवाय आमचं पोट भरत नाही. तर सांगेल तुमची इच्छा असेल, तुम्हाला आळस वगैरे येत नसेल, ते तुमचं रोजचं जेवण असेल तर तुम्ही ते ग्रहण करा तरीही चालेल, काही हरकत नाही, मग करू शकतात. त्यावर मी काही बोलू शकत नाही. पण गुरुमाऊलींनी भात हा वर्ज्य दिलेला का असतो, कारण आपल्याला वाचताना आळस यायला नको, झोप यायला नको, कारण भात खाल्ल्यानंतर झोप येते आणि मन असं स्थिर होत असतं, म्हणजे थकल्यासारखं होतं, डोळे वगैरे, म्हणून ते नाही सांगितलेलं असतं, चपाती सांगितलेली असते. या पद्धतीने तुम्ही खाऊ शकतात. आता एक प्रश्न असा की बऱ्याच महिलांचा असा प्रश्न की ताई वेगवेगळ्या भाज्या करायच्या का? तर हो, समजा आज आपण बटाट्याची भाजी सकाळी बनवली तर उद्या पत्तागोबी बनवा, परवाच्या दिवशी फ्लावर बनवा, नंतर टोमॅटो बनवा. या पद्धतीने तुम्ही दररोज वेगवेगळ्या भाज्या ज्या असतात त्या तुम्ही खाऊ शकतात, काही हरकत नाही.
सकाळी भाजी बनवली ती संध्याकाळी मी परत म्हणजे खाऊ शकते का? तर हो, खाऊ शकतात. महाराजांना नैवेद्य तुम्हाला दोघी वेळा दाखवायचा आहे. जो तुम्ही जेवण बनवणार आहेत स्वतःसाठी बिना कांदा लसूणचं, जो पारायण करणार आहे त्याच्यासाठी तोच नैवेद्य पोथीला दाखवायचा आहे. तुम्ही जर भाजी सकाळी बनवली, दोघी वेळा तीच भाजी खाणार असणार तर मग संध्याकाळी तुम्हाला फळ वगैरे असेल तर फळ तुम्ही ठेवू शकतात नैवेद्याला आणि ते फळ तुम्ही खाऊन घ्यायचं. जर कोणाच्या गोळ्या औषधी राहिल्या तर दुपारच्या वेळेस आम्ही मग खाऊ शकतो का, दुसरं काही असेल तर नक्कीच तुम्ही फळ वगैरे खाऊ शकतात आणि नंतर गोळ्या औषधी घेऊ शकतात, या पद्धतीने करू शकतात. अजून परत एका ताईंचा प्रश्न होता की ताई मी दररोज फक्त एकच धान्य म्हणजे दूध चपाती किंवा हेच खाणार आहे, दिवसभर खाणार नाही, फलाहार करणार आहे, संध्याकाळी दूध चपाती खाणार आहे, असं चालतं का? किंवा एखादी भाजी जर घेतली मी ती भाजी आणि चपातीच खाणार आहे, तर या पद्धतीने तुमच्या मनावर आहे की तुम्हाला वाटतं हे पदार्थ मी तुम्हाला सांगितले, हे पदार्थ तुम्ही खाऊन तुम्हाला वाटतं तशा पद्धतीने जेवण तुम्ही करू शकतात. पण उपवास वगैरे तसं काही नाही की तुम्ही उपवासच करा. तुमची इच्छा असेल की मला उपवास करायचा आहे, संध्याकाळी मात्र एकच वेळा एकच म्हणजे रात्री जेवण करायचंय, तसं देखील करू शकता. शेवटी तुमची इच्छा आहे, तुमच्या शरीराला झेपेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर हे आपल्याला जेवणाचे नियम, जेवणाच्या भाज्या ज्या असतात त्या मी तुम्हाला आज सांगितल्या. त्यामुळे तुमच्या मनात जर शंका असेल तर त्या शंका इथेच विसरा. आणि ह्या एवढ्या ज्या भाज्या सांगितल्या आहेत, भरपूर भाज्या आहेत, एवढ्या भाज्या आरामात आपल्याला 7 दिवस पुरून जातात. त्यामुळे बिनधास्त राहा आणि सगळ्यांनी पारायण करा. मनात शंका कुठलीही जेवणाविषयी घेऊ नका, महाराजांवर सोपवा, महाराज करून घेतात. फक्त तुमची मनाची तयारी पाहिजे, मनापासून करायचा प्रयत्न करा, नक्कीच महाराज साथ देत असतात. तर काही प्रश्न असेल तर नक्कीच विचारा. पुरेपूर आपण सगळ्यांनी गुरुचरित्राचं पारायण करायचंय आणि सगळ्यांनी तुमच्याजवळ ग्रंथ वगैरे नसेल तर ग्रंथ मागून घ्या. dindoripranit हा ग्रंथ आपल्याला स्त्रियांना वाचायला चालत असतो. संपूर्ण गुरुचरित्र ग्रंथ हा सगळ्यांना चालत नाही. परत एकदा सांगते, नसेल तर ग्रंथ मागून घ्या. म्हणूनच व्हिडिओ मी लवकर टाकण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून तुमच्या मनातील शंका ज्या असतील, जेवणाविषयी असू द्या, ग्रंथाविषयी असू द्या, त्या बाजूला होतील आणि सगळे आपले जेवढे सेवेकरी आहेत तेवढे सेवेकरी आपले पारायण करतील. गुरुचरित्राचं पारायण आपल्याला 20 तारखेला सुरू करायचंय, 26 तारखेपर्यंत, आणि आपले सगळे माहितीचे व्हिडिओ सगळे टाकण्यात येतील. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेणेकरून व्हिडिओ टाकल्यानंतर तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. चला मग तुमचा काही प्रश्न असेल तर विचारा, मार्गदर्शन करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.